नमस्कार मंडळी, काल जरा माझी चूक झाली होती, तर आज मी ती सुधरवणार आहे. तर त्यासाठी आणि आज माझ्या दागिन्यांचं कलेक्शनसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि बरंच काही आहे आजच्या व्हिडिओत, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर आता माझ्या तुमच्या कमेंटप्रमाणे मी चहा ठेवलेला आहे आणि तुम्ही मला विचारलात की तू चहा कसं बनवतेस ते शेअर कर, तर आज मी ते तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर मी जो तुम्हाला ग्लास दाखवला होता ते 2 ग्लास मी पाणी घेतलं आहे आणि हा जो चमचा दाखवते ना ते जे 2 चमचे मी चहा पावडर घेतलेले आहे. चहा कसा होतोय तर मी हे 2 चमचे टाकते. हा जो माझा चमचा आहे ना, पूर्वी ना सर्फमध्ये मिळायचं हे एरियलमध्ये, तर तो माझ्याकडे आहे. हा जवळजवळ ना 20 जितकं वर्ष प्रथमेशला झालेत ना तितक्या वर्षाचा हा चमचा आहे. तर मी तो तेव्हापासून धुतला. माझ्याकडे त्या ना सर्फमध्ये मला अजून आठवते, त्या सर्फच्या डब्यामध्ये ना मला ते 2 चमचे आले होते. तर मी म्हटलं चला एक चमचा मग आपण चहा पावडरमध्ये ठेवूया, मग मी तर ठेवला. तर असं आहे. तर आता ही साखर हे सुद्धा ना मी 2 टाकते, म्हणजे जितकं आपल्याला गोड हवं आहे तितकं. तर मला ना बरोबर हा इतका गोड होऊन जातो ना, म्हणून मी 2 टाकते. आता हा जो चमचा आहे ना, चमचा नाही बोलत, छोटासा ग्लास आहे, इतकं छोटंसं आहे ना. आता हे किती मेजरमेंट केल्यानंतर मला म्हणजे वजन केल्यावर ही साखर किती होईल हे मला माहीत नाही अजूनपर्यंत. बघूया, मी एक दिवशी नक्की सांगेल. आणि हाच ग्लाससुद्धा आहे ना तो इतका जुना आहे. छोटासा प्रथमेश छोटंसं बाळ होतं ना, पूर्वा छोटं बाळ होती ना, तर तिला गुटी पाजण्यासाठी हा मी ग्लास फक्त त्याच्यासाठी आपण पाणी घेतो ना, मग त्याच्यात गुटी उगळतो आणि ती उगळल्यानंतर त्याच ग्लासामध्ये मी ती ओतायची आणि मग प्रथमेशचं नाक पकडून, पूर्वाचं नाक पकडून त्यांच्या तोंडात टाकायची. मग तो ग्लास आहे तर मी तो तसाच ठेवला आहे. मी प्रत्येक वेळी मुलांना सांगते की हा तो ग्लास आहे म्हणून. चला तर मग आता आलं चेचून टाकूया. आता एकदा का उकळी आली ना की मग मी गॅस स्लो करते, म्हणजे अशी उकळी आल्यावर. आणि आता हे आलं आहे ते मी धुवून घेतलं आहे, ते आता चेचून घेऊया. एवढं आलं आहे बघा. खूप जण म्हणतात की तू दुधात का चहा करत नाही. मला नाही आवडत ते दुधातला चहा ना, म्हणून मी असाच करते. आणि मी खरंच नाही आवडत मला तो दुधाचा चहा. आणि आता विचार करा, 4 माणसांचा चहाला मग मला किती लागेल दूध, पूर्ण अर्धा लिटर दूध लागेल एका वेळेला. आणि हा सुद्धा चहा तुम्ही नक्की करून बघा. मला असं वाटतं की आमच्या घरात तर सगळ्यांकडे हाच चहा बनतो. आणि आता मी जर का दाखवलं ना तर सगळ्यांना तर नवल वाटतंय की तू दुधात चहा का करत नाही, आम्ही सगळे दुधात करतो. तर मला नाही आवडत तो दुधातला चहा, त्याच्यामुळे मी नाही करत. आता मी तुम्हाला दाखवते. एकदा का उकळी आली की लगेचच मी त्याच्यामध्ये दूध ओतून घेते.
आता जर का दूध तुम्ही नेहमी बघता उकळलेलं दूध असेल ना तर मी लगेच त्यात टाकते, पण आज काय तापवलेलंच दूध आहे ना, ते रात्री दूध तापवलं होतं मुलांना पिण्यासाठी, मग तेच दूध आहे. तर आता स्लो गॅसवर ठेवलं आहे, थोडंसं गरम झालं आणि आता ना याला उकळी आली की मग मी गॅस स्लो करेल, गॅसची फ्लेम. हां, आता अशा वेळी गॅस स्लो करायचा बस. आणि मग आता छान तो शिजू द्यायचा 2-3 मिनटं आणि मग होऊन जाईल चहा. मग आता मी तुम्हाला काढताना दाखवते. मला चांगलं आठवते, गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवून गेले होते दुधाचा आणि कपडे आणण्यासाठी गेले तोपर्यंत सगळं दूध उतू गेलं. म्हणजे आत्ताच मी किचन पूर्ण घासून पुसून स्वच्छ केला होता आणि बघा पूर्णपणे सगळं दूध आता सांडलं आहे. आणि आत्ता मला ते सर्वात आधी तर धुवावं लागेल, कारण जर आत्ता मी ते धुतलं नाही आणि चहा पीत बसली ना तर ते परत मग खूप जास्त मोठं काम पडेल. मग आता आहे तेच आवरून घेते. मला किचन आवरलं ना एकदा का स्वच्छ केलं, परत चहा दूध उतू गेलं ना की जाम वैताग येतो. तर आता चला, तरीसुद्धा नंतर पुसायला आणखीन जास्त कंटाळा येणार, तर आधीच पुसून टाकला. आणि मग आता परत एकदा चहा गरम करायला ठेवते आणि मगच चहा घेते. नाहीतर मग आज मला ना काय माहिती नाही कसं एकदम अस्वस्थ वाटतं की मला ते काम करायचं बाकी आहे, मग चहासुद्धा मला गोड लागत नाही. चला तर मग आता परत एकदा चहाला उकळी आणायला ठेवली होती, आता चहा काढून घेते. आणि या मिरच्या मी काल तळल्या होत्या, त्या काल दुपारी तळलेल्या, ते जेवून झालं, त्यानंतर मुलांना आणखीन परत हव्या होत्या, मग रात्री परत आणल्या अर्धा किलो आणि त्यासुद्धा फ्राय केल्या. मग त्यातल्या अर्ध्या राहिलेल्या आहेत, मग आता जेवताना परत आम्ही खाऊ. तर तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल ना तर तोसुद्धा जाऊन बघा. अगदी सिंपल अशी रेसिपी आहे, काहीच साहित्य लागत नाही त्याला, बघा तुम्ही नक्की. चला मग चहा उकळला आहे, आता चहा घेऊया. काढते, चहा उकळलेला आहे छान आणि त्याचा रंग बघा. आज बघा किती दिवसांनी एवढा उजेड पडला आहे, नाहीतर फक्त पाऊस लागला होता. मग आज गॅलरी काय ओली वगैरे झालेली नाही आहे, मग फक्त झाडू मारून घेतला आता. आणि वातावरण बघा आता ढग एकदम छान, आभाळ मोकळं झालं आहे. आणि मी हे कालच्या व्हिडिओत विचारलं होतं परवा की या झाडाला नक्की काय म्हणतात, तर त्याला सोनटक्काच म्हणतात. याच्यामुळे ना पूर्ण गॅलरीत इतका छान सुगंध येतो ना. घरातली सगळी कामं झाली आहेत, स्वयंपाक झाला आहे, चहा झाला आहे दोन. आणि कालच्या व्हिडिओबद्दल थोडंसं सांगायचं होतं की काल काय झालं ना, मी तुम्हाला सगळं सांगितलं, व्हिडिओ शेअर केला आणि मग नंतर मला पुढे शेअर करण्यासाठी काही नव्हतं ना, तर मग म्हणजे व्हिडिओ नव्हती माझ्याकडे, तर मग पुढे बोलणार कसं मी, आणि काहीच माझी तयारी नव्हती, तर पूर्ण विषय माझा झाला नाही तुमच्याशी बोलून. तर बऱ्याच जणींचे मला कमेंट येते की त्या जी छोटी तिच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं ना, तर बऱ्याच जणींची मग काळजीची कमेंट येते की तिच्यासाठी असं कर तसं कर. तर तिला आम्ही तर ते रेस्क्यू टीमला प्रथमेश पूर्वाने कॉल केला आणि ते आलेसुद्धा आणि ते तिला घेऊन गेले काल. तर आता काल नाही म्हणजे या गोष्टीला बरेच दिवस झाले. मी तुम्हाला सांगितलं ना, व्हिडिओ मी शेअर केली नव्हती तुमच्याबरोबर. तर आता या गोष्टीला झाले 12-15 दिवस तरी नक्की झाले. तर एवढे दिवस झालेले आहेत आणि तिला ते घेऊन गेले. तर ती जाताना ना तिच्या खूप तिला खांद्याला जखम झालेली, कमरेला जखम झालेली, कारण ती ना सारखं डोकं तिनं उठण्याचा प्रयत्न करत होती. तर बरेच जण बोलत होते की तू म्हणजे बऱ्याच ताईंची कमेंट येत होती की त्यांना काळजी वाटत होती तिची की ती माझी जी लादी आहे ना ती प्लेन आहे, तर त्याच्यावरून एक तर पाणी असलं तर आणखीनच पाय घसरतात. तर ते बरोबर आहे त्यांचं, पण त्याच्यामुळे तिला उठता येत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. तर तसं नाही आहे. तिला मी बाहेर पण ठेवलं होतं ना, तर तिला उठण्यासाठी मुलांनी खूप प्रयत्न केला होता तिला बाहेर घेऊन जाऊन, पण ती उठूच शकली नाही. आणि जेव्हा ते रेस्क्यू टीमवाले आले ना, तर तेव्हा त्यांना मी विचारलं की हिला औषध पाणी वगैरे तुम्ही व्यवस्थित केलं तर ती बरी होईल ना? तर ते म्हटले नाही, ती पूर्ण पॅरालिसिस झाली आहे, तिला पॅरालाइज झाली ती आणि ती आत्ता कधीच उठू नाही शकणार, हिला आयुष्यभर आता ही अशीच राहणार. तर आता ऐकून तर खूप वाईट वाटलं, पण काय आता आपण काय करू शकतो ना. तर आता प्रथमेश पूर्वा जाणार आहे तिला बघायला, आता ती कशी आहे काय, कारण त्यांनी आम्हाला मुलांकडून लिहून घेतलं की तुम्ही आम्हाला कॉल करून विचारणार नाही की नक्की तिचं काय झालं, एवढंच तिला तिची जर आठवण झाली तर तुम्ही येऊन तिला भेटा, पण कॉल नाही करायचा. तर मग आता ते दोघेजण जाणार आहे तिला बघायला. मग ती बघायला गेले ना तर तुम्हाला नक्की व्हिडिओ करून दाखवेल. तर हे सगळा विषय कालचा होता. जर ज्यांनी नसेल बघितली कालची व्हिडिओ मी कशाबद्दल बोलते तर त्यांनी कालचा व्हिडिओ बघा, नाही तर तुम्हाला काहीच कळणार नाही. तर मग मी त्यासाठी असं बोलले होते. बऱ्याच ताईंची अशी कमेंट होती की तू असं का बोलतेस ताई, असं का बोललीस, तर आम्हाला ऐकून खूप वाईट वाटलं. तर मला तेच वाटत होतं, कारण की मी तिला नेहमी खेळताना बघायची ना खूप, आणि आता तिची अवस्था अशी झाली तर तुम्हाला जर तुम्ही समोर बघितलं असतं ना तर तुम्हाला खूप वाईट वाटलं असतं. तर प्रथमेश पूर्वा एवढे रडत होते ना एकदम ओक्साबोक्शी. मला आत्तासुद्धा माझं मन भरून येतं ती गोष्ट आठवून की ती कशी म्हणजे तिला आम्ही कसं बघितलंय एवढी धावताना, पळताना, खेळताना, पिल्लूबरोबर खेळायची ना ती. आणि आता तिची अशी अवस्था होती की ती उभी नव्हती राहू शकत. आणि खूप जास्त अवस्था का का खराब होती माहिती आहे, जास्त वाईट का वाटत होतं, कारण की तिला ना प्रथमेश पूर्वा कधी तिला खायला द्यायचे ना तर ती त्या स्वीटीला खाऊन नाही द्यायची, स्वतःच हिसकावून घ्यायची तिच्याकडून. तिला चपाती दिली तरी सुद्धा तिच्या स्वतःची ठेवून द्यायची आणि ती स्वीटीची सुद्धा हिसकावून घ्यायची की तिला खायची. आणि ती स्वीटी बिचारी ना जाऊन दे, म्हणजे ना प्रथमेश पूर्वा तिला ओरडायचे ना की तिला पण खाऊन दे म्हणून, तर तिला ओरडून नाही द्यायची ती, एवढी बिचारी अशी होती. आणि आज ती अशी होती की तिची अवस्था की ती ना 2 चमचे दूधसुद्धा पित नव्हती, म्हणजे तिला किती त्रास होत असेल विचार करा. म्हणजे एवढी ती म्हणजे एकदमच हावरट होती, बाप रे बाप, एवढी हावरट की बस रे बस, की तिला जास्त द्यायचं आणि ते स्वीटीला थोडंसं दिलं ना तरीसुद्धा ती स्वतःचं फटाफट खाऊन घ्यायची. असं नाही की ती स्वतःचं नाही खायची, स्वतःचं खाऊन घेऊन मग ती स्वीटीचं पण हिसकावून घ्यायची, अशी होती ती. आणि आज ती 2 चमचे सुद्धा दूध पित नाही म्हणजे तिला किती वेदना होत असतील विचार करा. म्हणूनच मी असं बोलले होते की असं आता असं आयुष्य ती कायमची जगणार, त्याच्यापेक्षा एकदाचा जीव गेलेला परवडला असता. तर हे मी असं काल बोलत होत, काल मी बोलले तर ते काय माझं चुकीचं नव्हतं, पण तरीसुद्धा ठीक आहे चला. तर आता पुढचं तुम्हाला एक गोष्ट मला शेअर करायची होती. बऱ्याच दिवसांपासून मला ना एक कमेंट येत होती, एक नाही म्हणजे बऱ्याच ताईंची कमेंट येत होती, तुझं हे मंगळसूत्र खूप सुंदर आहे, ते किती तोळ्याचं आहे, त्याच्याबद्दल थोडंसं सांग. मग मी त्यांना ज्यांनी ज्यांनी मला व्हॉट्सअपवर कमेंट केली होती, विचारलं होतं, तर त्यांना मी सांगितलं सुद्धा की हे मॅट फिनिशमध्ये मंगळसूत्र आहे आणि ते खरंच खूप सुरेख आहे. आणि ना हे कशामध्ये आहे माहिती आहे का, आपलं कॉपरमध्ये आहे, त्याच्यामुळे ते खूप छान आहे. आणि त्याची फिनिशिंग तुम्ही बघाल ना तर एकदम सोन्यासारखी आहे. याच्यामध्ये मॅट फिनिशमध्ये सुद्धा येतं आणि 1 ग्रॅम गोल्डमध्ये सुद्धा येतं, तर जसं पाहिजे तसं आपण घेऊ शकतो. तर हे आता तुम्ही विचारलं म्हणून मी सांगितलं. बऱ्याच ताईंनी मला सांगितलं की त्याची किंमत सांग, तर म्हटलं चला आता एक व्हिडिओ बनवून टाकावा, सगळ्यांना वेगळं वेगळं मला उत्तर द्यावं लागत होतं, तर म्हटलं चला आता त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवून टाकावी. तर मग मी तुम्हाला काय वेगवेगळे पण आणलेले आहेत मी, तर ते मी सगळे तुम्हाला दाखवते. तर बघा मी ना खूप कमी किमतीमध्ये ठेवलं आहे, ठीक आहे. म्हणजे जर का झाला असा माझा बिझनेसला सुरुवात तर ठीकच आहे, नाही तरी मग ठीक आहे. तर बघा आता हे मी आणलेलं आहे आणि याच्या वाट्या ज्या आहेत ना किती सुंदर आहेत ते तुम्हाला मी जवळून दाखवते. बघा हे बघा किती सुरेख मंगळसूत्र आहे, याच्या वाट्या बघा किती छान आहे. पूर्वा जरा ना लाल कलरचा आपला तो वेल्वेटचं कापड आहे ना ते आण बरं. हे बघा किती सुरेख आहे, म्हणजे कुणी पण असंच बोलेल. आणि हे बघा त्याच्या हे जे मणी आहेत ना पाटचे, ते असे कुठेही असे न अडकणारे वगैरे असे इतकं छान एकदम फिनिश काम आहे, मस्त एकदम. आणि याची किंमतसुद्धा ना मी एकदम कमी अशी ठेवलेली आहे. तुम्हाला ना दुसरीकडे तुम्ही बघा तुम्हाला अजिबात म्हणजे वाटणार नाही की याची किंमत इतक्या कमी किमतीत तुम्हाला कुठेच मिळणार नाही. तर मी तुम्हाला ना असं दाखवते, आता घालूनसुद्धा दाखवते तुम्हाला हे मंगळसूत्र मी आता घालूनसुद्धा दाखवते आणि या ह्याच्यावर ठेवूनसुद्धा दाखवते. डिझाईन बघा किती छान आहे, खूप छान आहे की नाही. आणि एकदम बारीक काम आहे याचं, खूप सुंदर काम आहे. मी तुम्हाला एकदम जवळून दाखवते बघा, चैनीचं मंगळसूत्र खूप सुरेख आहे. आणि आता सोनं इतकं महाग झालं आहे तर आणि व्हरायटी तर इतक्या सुंदर सुंदर डिझाईन आहेत ना, असं वाटतं की ना सगळेच मंगळसूत्र आपल्याकडे असायला पाहिजे. तर तसंच आपल्याला घालता येतील इतके छान मंगळसूत्र आहेत आणि प्राईससुद्धा खूप कमी आहे बघा. तर तुम्हाला मी असं दाखवते. पूर्वाला म्हटलं मी नंतर आहे ना तुम्हाला मी खाली ठेवूनसुद्धा दाखवते, असं नको. चला, तर हे एक पाहिलं, छान आहे. चैनीचं हे मंगळसूत्र आहे. बऱ्याच वेळा मी एकदा मंदिरात सुद्धा गेली होती ना, तेव्हा सुद्धा मी एक मंगळसूत्र घातलं होतं. तर तेव्हा सुद्धा मला खूप कमेंट आल्या. मग मी त्यांना सुद्धा सांगितलं, मग त्यांनी मला प्राईस विचारली, मी प्राईससुद्धा त्यांना सांगितली. त्यांना खूप आवडलं की ताई दाखव हे मंगळसूत्र, तू आण ना, आम्ही घेऊ. तर म्हटलं चला घेणार आहेत, तर म्हटलं चला बघूया एकदा ट्राय करून. तर सगळे मला सुचवत होत्या की तू आण, आम्ही घेऊ, खूप छान आहे म्हणून. आणि बघा याचं पट्टी बघा किती सुंदर आहे. जसं आपले सोन्याचं मंगळसूत्र कसं असतं, एकदम फिनिशिंग बघा, त्याची फिनिशिंग किती सुंदर आहे, है ना. मग आणि हा हे आहे पट्टी मंगळसूत्र, किती छान आहे. त्याचं डिझाईन बघा किती सुंदर आहे. याच्यामध्ये सुद्धा ना गोल्ड फिनिशमध्ये सुद्धा येतं, high quality gold, 1 gram गोल्डचं. आणि त्याचीसुद्धा ना तुम्हाला किंमत मी रिझनेबलच ठेवेल. बघा किती सुरेख आहे. आणि त्यातून ना हे माझं सोन्याचं मंगळसूत्र जे आहे ते मला खूप जणी विचारतात हे किती तोळ्याचं आहे, तर हे माझं 2 तोळ्याचं आहे मंगळसूत्र. तर त्याच्यासोबत हे खूप छान दिसतं ना. तर हे आहे हे मंगळसूत्र, हे पट्टी मंगळसूत्र आहे. हे सुद्धा मी तुम्हाला ना नंतर या जो काय बोलतात त्याला वेल्वेटचं कापड आहे ना त्याच्यावर ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला त्याची फिनिशिंग छानपैकी कळेल. तर मी तुम्हाला जवळून दाखवते, घातल्यावर किती छान दिसत होतं. आणि हे तुम्ही ना म्हणाल तसं 34 इंची, हां हे असं दाखवू शकते मी. याच्या वाट्या बघा, वाट्यांचं काम बघा किती सुरेख आहे.
जवळ घेऊ का कॅमेरा?
हां म्हणूनच म्हटलं तुला, हे बघ, नाही ग थांब, हे बघा किती छान आहे. आता तुम्हाला मी ना चेन पूर्ण दाखवते. हां हे बघा, हे बघा याच्या वाट्या किती सुरेख आहेत, किती सुंदर वाटी आहे. आणि हे बघा, हे बघा किती सुंदर आहे. आणि टेम्पल डिझाईन आहे याची. हे बघा याच्यामध्ये तुम्हाला हाय हाय गोल्ड फिनिशमध्ये सुद्धा येईल आणि हे मॅटमध्ये आहे. हां मॅट फिनिशमध्ये आहे हे. आणि याचं डिझाईन बघा किती सुरेख आहे, एकदम आपण जसं सोन्याचं मंगळसूत्र घालतो ना एकदम तसं आहे. तर आता मी तुम्हाला परत एकदा जवळून दाखवते हे पट्टी मंगळसूत्र घातलेलं. छान दिसतंय ना.
तर मी आता याची तुम्हाला किंमत सांगून घेते. तर हे सुद्धा मंगळसूत्र तुम्हाला कुठेही इतकं स्वस्त मिळणार नाही. हे 999चं आहे. आणि हे चैनीचं मंगळसूत्र आहे ना, ते सुद्धा 999चंच आहे. हां, आणि आता आणखीन एक दाखवते. तर ज्याला कोणाला आवडलं असेल ना तर त्यांनी स्क्रीनशॉट काढा आणि मग सांगा मला. याची तुम्हाला पहिली वाटी दाखवून घेते. बघा वाटी किती छान डिझाईन आहे बघा त्याची, किती सुरेख डिझाईन आहे, एकदम जवळून मस्त वाटते ना, किती छान काम आहे, बारीक एकदम. हे बघा, हे चैनीचं मंगळसूत्र आहे आणि ह्याचं हे बघा, हे काम किती छान आहे, एकदम सोन्याच्या मंगळसूत्रासारखं एकदम छान आहे बघा. आता हे सुद्धा घालून दाखवते तुम्हाला. हे तिसरं पॅटर्न आहे, हा सुद्धा 999चाच आहे. तुम्हाला 1 ग्रॅम गोल्डचे कानातले सुद्धा दाखवते, नथी सुद्धा इतक्या सुंदर आल्यात ना, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर त्या सुद्धा मी आणल्यात एकदम छान, सगळं व्यवस्थित शोधून असं आणलंय. आता हे सगळ्यात युनिक आहे. तर हे बघा, हे तुम्हाला ना जर का त्या मंगळसूत्रांमध्ये असं पॅन्डल जर का हवं असेल ना तर पॅन्डलसुद्धा मिळेल, आणि वाट्या हवं असेल ना तर वाट्यासुद्धा मिळतील, जे असेल जे सांगेल असेल ते. आणि हे बघा, याचं बघा काम बघा किती सुरेख आहे. हे बघा, जसं आपलं सोन्याचं मंगळसूत्र असतं ना सेम तसं. हे बघा किती छान आहे. तुम्हाला मी घालून दाखवते आता. म्हणजे हारासारखं आहे हे. तर हे बघा, हे पण किती छान दिसतंय शॉर्ट मंगळसूत्र. तर याची किंमत 1100 रुपये आहे. हे एक झालं. आणि ह्याची फिनिशिंग इतकी सुंदर आहे ना, खूप खूप छान आहे. हे सुद्धा तुम्हाला ना गोल्ड फिनिशमध्ये सुद्धा येईल, गोल्ड हाय गोल्ड फिनिशमध्ये सुद्धा तुम्हाला हे मंगळसूत्र येईल आणि हे मॅट फिनिशमध्ये सुद्धा येईल. तर त्याच्यासोबत ना मी तुम्हाला आणखीन एक मंगळसूत्र घालून दाखवते, म्हणजे जसं की हे पट्टी मंगळसूत्र, ठीक आहे. याच्यासोबत बघा हे किती छान दिसतंय. जर का हे मंगळसूत्र आणि त्याच्यासोबत हे सुद्धा मंगळसूत्र असेल तर हाराची गरजच नाही, म्हणजे हारासारखंच झालं. आणि फक्त हेच मंगळसूत्र घातलं तुम्ही आणि बाकी काहीच नाही घातलं ना तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला मी ते सुद्धा दाखवलं. तर आता हेच फक्त मंगळसूत्र आहे की जे 1100 रुपयाचं आहे आणि हे जे आहे ते 999चं आहे. आता तुम्हाला आणखीन एक छान वालं मंगळसूत्र दाखवते. मला या मंगळसूत्रासाठी खूप खूप खूपच कमेंट होत्या की तुझं हे मंगळसूत्र किती तोळ्याचं आहे.
तर हे सुद्धा तुम्हाला दाखवते. हे बघा, हे गेरू गेरू मणीमध्ये मंगळसूत्र आहे, टेम्पल मंगळसूत्र, आणि ते सुद्धा मॅट फिनिशमध्ये आहे. आणि ते सुद्धा ना 1 ग्रॅम गोल्डमध्ये सुद्धा येईल, फक्त त्याचे प्राईज ना थोडे वेगळे असतील. तर हे बघा, खूप सुरेख आहेत. आणि मी अजिबात तुम्ही दुसरीकडे मॅच करून बघा प्राईस, मी खूप कमी किमतीत ठेवलेलं आहे हे मंगळसूत्र. आणि बघा किती छान आहे डिझाईनच बघा, त्याचे वाट्या तुम्ही बघाल ना एवढ्या मजबूत आणि इतक्या मोठ्या मोठ्या वाट्यात ना एकदम ठसठशीत. बघा बघा. हे बघा, हे जे मणी आहेत ना डाळिंबी रंगाचे, हे मंगळसूत्र ना खूप महाग येतात. तर आता मी तुम्हाला हे घालून दाखवते, तर तुम्हाला ते खूप आवडेल. तर याच्यासाठी सुद्धा खूप कमेंट होत्या, तर त्यासाठीच मला बऱ्याच ताईंची कमेंट होती की तू हे मंगळसूत्र आण मी घेईन. तर म्हटलं चला. तर आता हे मंगळसूत्रसुद्धा तुम्हाला घालून दाखवले, बघा किती छान दिसतंय, सगळ्यात वेगळं आहे ना हे मंगळसूत्र. आता हे जे मंगळसूत्र आहे ना याच्यावर कानातले सुद्धा फ्री आहेत, जे 1 ग्रॅम गोल्डचे आहेत. तर हे फक्त तुम्हाला ना हे एकच हे मंगळसूत्र ना तुम्हाला मी फक्त सिंगलमध्ये घालून दाखवते आणि हे मंगळसूत्र त्याच्याबरोबर काढते. पहिलं हे बघून घ्या की याच्यासोबत हे मंगळसूत्र किती छान दिसतंय. आता याच्याशिवाय कसं दिसतंय बघूया. तर हे माझं छोटं मला मंगळसूत्र आहे आणि हा हारच समजा, आणि हे मोठं मंगळसूत्र खूप छान दिसतंय. तुम्ही लग्नात कुठेही जाताना घालू शकता, किती सुरेख दिसतंय बघा. याच्यातलं जे हाय गोल्ड फिनिशमध्ये जे मंगळसूत्र येतं ना याचं काम आणखीन सुरेख असतं. आणि ना ते तुम्ही जर कोणाला सांगितलं नाही ना की हे सोन्याचं नाही आहे तोपर्यंत त्यांना कळणार नाही, इतकं छान त्याचं काम आहे. आणि हे तर मॅट फिनिशमध्ये आहे. आजकाल सोन्याचे मंगळसूत्रसुद्धा मॅट फिनिशमध्ये येतात. तर बघा, हे बघा किती छान आहे, छानच आहे ना. तर आता मी हे सिंगलमध्ये तुम्हाला दाखवते कसं दिसतंय ते. तर आधी त्याच्यासोबत मी तुम्हाला जे जे आहे ना ते तुम्हाला दाखवते. तर आता आपल्याकडे जे कानातले आहेत तर याच्यासोबत ना कानातले फ्री असणार आहेत. तर ते 1 ग्रॅम गोल्डचे कानातले आहेत आणि ते किती सुंदर आहे ते तुम्हाला दाखवते बघा. हे कानातले तुम्ही कायमचे घालू शकता, 6 महिने, 8 महिने, वर्षभर. गरम पाण्यात सुद्धा तुम्ही आंघोळ करताना हे कानातले घातलेत ना तरीसुद्धा ते काळे पडणार नाही, त्याचा रंग उडणार नाही. आणि बघा किती सुंदर आहेत बघा, सोन्याचंच डिझाईन एकदम एकदम सोन्याचे. हे बघा, हे याच्यासोबत खूप छान दिसतात कानातले, दिसतात ना एकदम छान. तर हे बघा, तुम्हाला एकदम जवळून दाखवते मी. याचं हे असं डिझाईन आहे.
हे 800 रुपये किमतीचं कानातलं आहे, ते तुम्हाला त्याच्यावर फ्री मिळणार आहे. इतके सुरेख कानातले. त्याचं डिझाईन तुम्हाला दिसलं की नाही मला सांगा. त्याचं डिझाईन बघा किती छान आहे, एकदम सोन्याचं मंगळसूत्र, सोन्याचं कानातलं, एकदम छान. आणि याला तुम्ही गरम पाण्यात घाला किंवा कायमचं घालून ठेवा, कधी खराबच होणार नाही. आणि जर तुम्ही हे जर का आता कधीतरी सणाला वगैरेच वापरले ना तर 10-12 वर्ष आरामात तुमच्याकडे राहील, म्हणजे असंच राहतील, याला काहीही होणार नाही. याचं काम बघा किती बारीक आहे, म्हणजे सोनाराचे जे कामगार आहेत ना त्यांनी हे बनवलेलं आहे, कारागिरांनी. तर आत्ता आपल्याकडे खूप सारे डिझाईन आहेत, तर हे कानातलं याच्यावर फ्री आहे. तर आता मी तुम्हाला ना त्याची नथ पण घालून दाखवते. तर आता नथीसुद्धा आहेत आपल्याकडे, तर खूप सुंदर सुंदर सुरेख अशा नथी मी आणलेल्या आहेत. तर हे बघा, तर ही मी तुम्हाला आधी दाखवते, नंतर घालून दाखवते. हे बघा किती सुंदर काम आहे याचं. हे बघा मोठ्या मोठ्या नथ किती मोठी आहे बघा, मी घालून दाखवते तुम्हाला किती मोठी आहे ती. हे बघा, म्हणून म्हटलं आधी काढायला नको, हे तुम्हाला दोन्हीसुद्धा हे सगळं घालून दाखवते. तर हे 1100 रुपयाचं मंगळसूत्र आहे आणि हे मंगळसूत्र आणि हे कानातले हे तुम्हाला 2250ला येतील. म्हणजे हे कानातलं आणि हे मंगळसूत्र. तर आता हे मोठं मंगळसूत्र घातलंच आहे, तर तुम्हाला मी नथ पण घालून दाखवते. तर आणखीन एक डिझाईनची नथ आहे ती पण तुम्हाला दाखवते. बघा किती सुरेख डिझाईन आहे, खूप छान, खूपच सुंदर डिझाईन आहे याची. आणखीन एक दाखवते हा नथ. तर हे नथ कुठे गेली? ही एक बघा, ही पण आहे, ती इतकी सुंदर नथ आहे. याचं काम बघा किती सुंदर आहे, एकदम एकदम ठसठशीत अशा नथी आहेत हा. तर आता ती पण घालून दाखवते तुम्हाला. आहे ना एकदम छान. तर ही बघा इतकी घट्ट बसते छान एकदम, म्हणजे तुम्हाला जर का घट्ट बसून घ्यायची असेल तर अशी छान दाबून बसवा तर मस्त बसते, पडणार नाही, सुरेख एकदम. आता याची किंमत आहे 599. बघा किती सुरेख डिझाईन आहे त्याची. आणि अशा ना वेगवेगळ्या डिझाईनच्या नथीसुद्धा तुम्हाला भेटतील. ही वेगळी आहे हा. आता तुम्हाला वेगवेगळे कानातले सुद्धा दाखवते मी.
आणि 1 ग्रॅम गोल्डचं आपलं काय म्हणतात त्याला, कोल्हापुरी साज, तो सुद्धा दाखवते. हे बघा, हे आहे 599 या किमतीचे हे कानातले आहेत. आणि हे कानातले अजिबात खराब होत नाहीत. तुम्ही वर्षभर जर गरम पाण्यात जरी वापरलेत ना तरीसुद्धा, कायमचे घालून ठेवलेत ना तरीसुद्धा ते खराब होणार नाहीत, वर्षभर आरामात राहतील. मी वर्षभर सांगते पण त्याच्यापेक्षा जास्त दिवस ते जातात, म्हणजे आपण कमी सांगितलेलं बरं ना म्हणून. आता जी डिझाईन तुम्हाला आवडली असेल ना तर त्याच्यासाठी तुम्ही ना स्क्रीनशॉट काढून घ्या, मी तुम्हाला सांगते. डेली वेअरचे हे झुमके आहेत, किती सुरेख डिझाईन आहे त्याची, एकदम सोन्याचं. तुम्ही कोणालाही नाही सांगितलं ना की हे सोन्याचे नाही आहेत, त्यांना कळणार पण नाही, इतकं छान आहे. म्हणजे जे नेहमी सोनं घालणार असतात ना त्यांना लगेच कळतं हे नकली आहे म्हणून, पण हे ओळखू नाही शकणार ते सुद्धा. तो तुम्हाला कोणतं डिझाईन आवडतं आहे ते बघा आणि मग मला सांगा. हे बघा, एक हे डिझाईन आहे, ती पण झालं तुम्हाला दाखवून. किती डिझाईन आहेत, जवळजवळ ना 15 ते 20 आहेत हे पण, आणि एक एक सारखेच आहेत ते. तर बघा, आणि याच्यामध्ये मीना काम केलेलं सुद्धा आहे बघा. हे बघा, एकदम सुरेख सोन्याचं मंगळसूत्र आहे हे. तर या सगळ्या <clears throat> कानातल्यांची किंमत, 599 इतकी आहे. आणि तुम्ही आरामात हे वापरू शकता, कायमचं कानात घालून ठेवलं आणि नाही काढलं तरीसुद्धा चालेल. आणि याची फिरकी तुम्हाला दाखवते. हां, डेली वेअरचं आहे बघा, डेली वेअर हे फिरकी बघा ह्याची. तर असे जे कानातले आहेत आणि बिंदास घ्या. तर तुम्हाला मी ना माझ्याकडे तो कोल्हापुरी साज आहे तो पण घालून दाखवते. पूर्वा, आता हा आहे आपला कोल्हापुरी साज. आणि हा तुम्हाला मला सांगायला खूप छान वाटेल की आपल्याला नेहमी असं वाटतं की नाही की आपल्याकडे एक कोल्हापुरी साज असायला हवा आणि तो सोन्याचा असायला पाहिजे. पण आपण जर का हा सोन्यात घडवायला गेलो ना तर मी सोनाराला विचारलं तेव्हा त्याने सांगितलं 8 ते 10 तोळ सोनं लागेल. तर आता कुठून आणायचं इतकं? तर बघा, एकदम सोन्याचं, सोनं म्हणजे सोन्यासारखंच दिसतं ते अगदी. हे बघा, आणि तुम्हाला हवी तितके 10-12 डिझाईन याच्यामध्ये आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी का म्हणते की सोन्याचं, तर हे ना चांदीचं आहे. याच्यावर जो पत्रा आहे ना हा चांदीचा आहे आणि तो गोल्ड, आणि वरतून त्याला गोल्ड प्लेटेड आहे. तर बघा, हाय गोल्ड फिनिश असं हे आपला कोल्हापुरी साज आहे. तर बघा, कायमचा ही वस्तू तुम्ही ना एकदा इन्व्हेस्ट केलीत ना तर कायमचं तुमच्याजवळ एक सोन्याचा कोल्हापुरी साज होऊन जाईल. म्हणजे आपल्याला असं वाटतं ना की आपल्याकडे असायला पाहिजे हा कोल्हापुरी साज. तर बघा, मी तुम्हाला ना हा फक्त सिंगल घालून दाखवते.
तर आपल्याला हवे त्या डिझाईनमध्ये, इतकी सुरेख डिझाईन आहे ना, तुम्हाला एकदम जवळून सुद्धा दाखवते मी. पण आत्ता आम्ही तर आता बघा, हा मी फक्त कोल्हापुरी साज आहे तो तुम्हाला घालून दाखवते. तर याला सुद्धा याचं फिनिशिंग छान यावं म्हणून याला ना चांदीचा पत्रा आहे आणि त्याच्यावर गोल्ड फिनिश केलेला आहे, गोल्डन प्लेटेड आहे हे. तर आता आपल्याला कोल्हापुरी साज घातला तर वर हे मंगळसूत्र हवंच, नाहीतर त्याशिवाय आपल्या या मंगळसूत्राला शोभा येणार नाही ना. तर आता मी हे त्याच्यावर घालून दाखवते तुम्हाला. त्याच्यावर मी ही नथसुद्धा घालून दाखवते. पूर्व आपलीवाली नथ आण ना. आणि त्याच्यावर ही नथ, त्याच्यावर ही नथ, तर आपला हा कोल्हापुरी साज हे आहे तर आता या कोल्हापुरी साजाची किंमत आहे 2250 इतकी. आणि आपला जो हे मंगळसूत्र आहे हे
याची किंमत 650 इतकी आहे.
तर हे मंगळसूत्रसुद्धा तुम्ही कायमचं वापरू शकाल. आणि हा कोल्हापुरी साज 25 वर्ष तरी ना आरामात टिकेलेला, काहीसुद्धा होणार नाही. त्याचं व्यवस्थित त्याला ठेवून द्यायचं बॉक्समध्ये, जसं की प्लास्टिकमध्ये घालून ठेवून द्यायचं डब्यामध्ये, कायमचं त्याला कधीच काही होणार नाही. चला तर मग आज इतकं शेअर करायचं होतं. आता परत भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप खूप प्रेम दिलं त्याबद्दल खूप खूप thank you. चला तर मग बाय, परत भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली का आणि हे जे दागिने आहेत ते आवडले का, तर ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग बाय.